दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील प्रभाग क्रमांक 2 मध्ये Nashik पूर्व मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या विकास निधीतून केलेल्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. श्रीरामनगर येथील अभ्यासिका व पेवर ब्लॉक बांधकामाचा लोकार्पण सोहळा बुधवार रोजी सायंकाळी 6 वाजता आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते फीत कापून मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून Nashik मनपाचे माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक उद्धव निमसे, माजी नगरसेवक सुरेश खेताडे, माजी नगरसेविका शीतलताई माळोदे, माजी नगरसेविका पूनम सोनवणे, समाजसेवक रामभाऊ संधान, सुवर्णाताई संधान, सचिन पाटील इत्यादी मंचावर उपस्थित होते. या अभ्यासिका आणि पेवर ब्लॉक कामासाठी समाजसेवक रामभाऊ संधान यांनी पुढाकार घेऊन आमदार राहुल ढिकले यांच्या विकास निधीतून 40 लक्ष रुपये मंजूर करून हे काम पूर्ण करून घेतल्याबद्दल समाजसेवक रामभाऊ संधान यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तर उपस्थित प्रमुख पाहुणे यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार राहुल ढिकले यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आजच्या आपल्या अक्षरब्रह्म वाचनालय आणि अभ्यासिकेच्या नूतन वास्तूच्या लोकार्पणास प्रसंगी उपस्थित असलेले माझे मोठे बंधू, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी वाटचाल करतो, असे आमचे या प्रभागातले ज्येष्ठ नेते नगरसेवक उद्धवबाबा निमसे, सुरेशभाऊ खेताडे, सोनवणेताई, ज्यांनी मग हा आपलं सगळं वाचनालयाचा प्रवास सांगितला, असे विस्पुते साहेब, रामभाऊ संधान, पवार साहेब, उपस्थित सर्व समोर बसलेले आमचे बागुल काका, जाधव काका, पेटकर काका, माणिकराव देशमुख काका, भोसले काका, चव्हाण काका, ढिकले काका, गुंजाळ काका, मुन्नाजी कापडणे, सचिन भाऊ पवार आणि उपस्थित सर्व माता भगिनी बंधूंनो, खरं तर सर्वांना आज अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा द्यायला मी इथे आलो. आणि सांगायचं झालं तर निवडणुकीनंतर 6 महिन्यांनी पहिल्यांदा घराबाहेर पडलोय. मग आमच्या ढिकले साहेबांनी सांगितलं की आजारामुळे मी घरात आराम केला. भाऊ, आराम करायला कोणी घरात बसत नाही, आजाराशी लढायला घरात बसतं, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे घरात बसायची कोणाला हौस नसते. इथं बरेच ज्येष्ठ मंडळी आहे आणि त्याच्यामुळे आपल्या सर्वांना खरं तर हा कार्यक्रम म्हटल्यावर आणि वाचनालयाचा म्हटल्यावर मला आमच्या वडिलांची आठवण येते. कारण काही आठवणी असतात, काही संस्कार असतात. वाचनालय हे आमचे वडील कायम म्हणायचे की वाचनालय म्हणजे सतीचं वाण आहे, किंवा घरच्या भाकरी खाऊन लष्कराचं काम करण्यासारखं म्हणजे वाचनालय. कारण याच्यात तर मिळत तर काही नाही, परंतु लोकांसाठी खूप झटावं लागतं, वाचनालयासाठी खूप करावं लागतं आणि त्याच्यामुळे वाचनालय चालवणं ही सध्या बघितलं तर सगळ्यात मोठी अडचण आहे. कारण आजकाल जर आपण बघितलं तर प्रत्येकजण मोबाईल घेतो आणि रील्स पाहत बसतो. रील्स झाले, सिरियल आहेत, TV आहेत, एंटरटेनमेंटचे वेगवेगळे माध्यम आणि साधनं निघालेत. नेटफ्लिक्स असेल किंवा वेगवेगळे प्राईम व्हिडिओज, या सगळ्या माध्यमातून आज तरुण पिढी जी आहे ती या मोबाईल आणि सगळ्या गोष्टीकडे वळू राहिली.
तर यावेळी उपस्थित मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
यांना प्रथमतः मानाचा मुजरा. Nashik पूर्व मतदारसंघाचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय राहुल भाऊ ढिकले यांच्या विकास निधीतून अक्षरब्रह्म सार्वजनिक वाचनालय आणि लेवर ब्लॉक या कामाचा लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले आदरणीय आमदार राहुल भाऊ ढिकले, आपल्या प्रभागाचे नगरसेवक आदरणीय उद्धव बाबाजी निमसे, आदरणीय सुरेशजी खिताडे, आदरणीय पूनमताई सोनोने, त्याचप्रमाणे या अक्षरब्रह्म वाचनालयाचे अध्यक्ष आदरणीय शामरावजी विस्पुते काका, आमचे मित्र पवार साहेब सचिन भाऊ पवार.
आमदार निधीतला अभ्यासिका आणि पेवर ब्लॉक याचं लोकार्पण या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि उद्घाटक आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार राहुल भाऊ ढिकले, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सदस्य, व्यासपीठासमोरील सर्व सन्माननीय माझ्या माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण मित्रांनो, ढिकलेंनी आमदार भाऊंच्या इथल्या कामाची यादी सांगितली, परंतु नांदूर, मानूर, हायवेच्या पलीकडं आडगाव, तिकडे इतक्याच प्रमाणात राहुल भाऊंनी कामं केली. इथल्या सर्व कामांची बेरीज केली तर तिकडचं एक एकच काम आहे 50-50 कोटी, दोन्ही ब्रिजचं काम 100 कोटी, हायवेचं काम कॉन्क्रिटीकरणाचं कोट्यवधी रुपयाचं, एक हॉस्पिटल 500 कोटी रुपयाचं, ही मोठी मोठी कामं सुद्धा त्यांनी धरलेली. वाचनालय, अभ्यासिका, पेवर ब्लॉक ही कॉलनीची गरज असते, त्या त्या परिसरातली गरज असते. परंतु सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना जसं विजयानं आमचे ज्येष्ठ नेते खासदार, माजी खासदार स्वर्गवासी उत्तमराव ढिकले यांच्याकडे होतो, तेच बाळकडू राहुल भाऊ घेऊन विकासाची पंचगंगा, हे नुसतं वाचनालय नाही तर मंदिरांसमोरचं सभागृह असेल. शामराव, एक मोठी अभ्यासिका आडगावमध्ये झाली, तुम्ही आडगावमध्येच, आणि तिथं एका वेळेस 200 ते 300 विद्यार्थी बसू शकता एवढी व्यवस्था केलेली 1.5 कोटीची अभ्यासिका.
दरम्यान श्रीरामनगर परिसरात आमदार राहुल भाऊ ढिकले यांनी अभ्यासिका उपलब्ध करून दिल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला. यावेळी कार्यक्रमासाठी शांताराम विस्पुते, संजय ढिकले, सौरभ सोनवणे, मुन्ना कापडणीस, संत ज्ञानेश्वर सोसायटीचे चेअरमन कळंबर काका, कोणार्कनगर सोसायटी 2चे चेअरमन सोहम काका, ज्येष्ठ नागरिक अभिमन्यू बागुल, चव्हाण काका, डॉक्टर आहिरे, श्रीरामनगर मित्रमंडळाचे पंकज बागुल, अनिल जाधव, महेंद्र साळी, शैलेश सोनोने, ठेकेदार सनी संधान, भूषण भदाने इत्यादी व परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक व नागरिक आदी उपस्थित होते. गणेश खरात, दक्ष न्यूज, Nashik.